हिल हिल पोरीला तुझ्या गप्पा तुया आयला आज लय थंडी हा. आयला. त्यात कसं माहिती का, थंडीत जास्त मजा येते. हे म्हातारं तर नाही माय नशिबात कस काय काय जमाना भाऊ. कोण आहे?
काय रे, त्या दिवशी तू भेटला होता ना रे?
हा परत भेटलो तर मी. काय आले
तू इकडे कुठे हिंडतो एवढ्या गाचपणा गुसपणाचं? एवढ्या जवळ गाव आहे ते दिलंय सोडून
हिंड हिंडवतो म्हणजे गाव इथं आहे, मी इथं टाइमपास करता आलतो. इथं काय माणसाला काय आहे का ना नॅचरल कॉल बिल काही?
इकडं कु अरे इकडं कुठं टाइमपास इचू काट्याचं? हा
मला कसं आहे पहिल्यापासून खोड आहे, मी एकटा राहायला आवडतं मला.
पहिल्यांदा अंधारात मरत होता, आता अंधारात मरतोय.
म्हणजे काय झालं म्हणजे मरतो म्हणजे काय काय कोणाचं खातो काय मी?
मग
हा आणि आणि तू कुठं चालला?
असं नाही करायला पाहिजे, घरी जायला पाहिजे.
तू पण एकटा चालला ना तोंड घेऊन इकडं.
मी चाललोय पाणी भरायला, चल माझ्या संग पाणी भरायला चल.
हा पळ, मला टाइम सोडा, जाऊ दे मला. जा, एकटाच.
कोण कोण आहे रे तू? हा
अहो मी चे आता तुला भेटलो होतो. मा फक्त एकच सांगणं आहे, इचू काट्याचं जरा हळू जा, पुढं धोका आहे.
काय काय चाल तू, तू नाही चाल चाल ते लय धोका आहे.
अहो पुढं धोका आहे, सोड.
चल ना, अहो मोका आहे, चल तुला मोका होतो, चल चल चल.
मला मोकर चोका बाई, मी चाललो आज, मी चाललो, जा जपून जा, जपून फक्त. सौरभ
कोण आवाज देतो रे? कोणाला उत आला एवढा? ते मागाचं कार्ट तर नाही. कोण आहे रे? कोण आहे रे? कोण आहे? अरे कोण आहे का? कोण आहे?
ए काय रे, काय झालं इकडे?
काय
काय इकडे काय आला?
अरे ते एक पोराला बघत मी बावड्या नाही का आपल्या तिथे भेटला होता, तो नाही का भेटला होता, दोघं जण नाही का भेटले होते, ते शोधित आहे मी.
कोणचं पोरग बावड्या? ते परवा दोघं भेटले ते का? काय झालं, काय झालं नेमकं?
काय त्याचे घरचे बघत आहेत कालपासून,
आज रात्री मला इकडे भेटला होता, त्या भरायला आला होता.
त्याचे घरचे लय काळजी करू राहिले त्याचे कालपासून, भेटानाच तो
रात्री आमची भेट झाली, मग तू गेला पाणी भरा, मी घरी आलो. आणि घरी आला नाही तू?
घरी आलाच नाही रात्रीपासून.
इकडे होता भाऊ, इकडे गेला होता. मग तिकडे आहे का बा, येतो का?
मग जायचं का?
चल जाऊ आपण, मा थोडं ते काम बाकी, दोन मिनटं फक्त जाऊ आपण.
मी नाही बघितलं तिकडे. मग चल, मग कर लवकर काम.
हां चल जाऊ मग तिकडे असेल का?
चल तिकडे नाही बघितलं
तिकडे नाही बघितलं तुम्ही ना? अरे त्या दिवशी ना रात्री मला तिथं दिसला होता माहिती आहे का?
थोडं इथं.
हा इथं बोलणार आमचं. मग तो मला म्हणला चल पाणी भरायला.
हा
मी म्हणलं नाही ना, मी चाललो घरी. मग इथून तू गेला एकटा गेला भाऊ इकडे कुठे तरी. मग त्या दिवशी तू तू म्हणलाच नाही येत घरी म्हणलं, मग कसं व्हायचं आता?
चल ना बघू ना पुढं असला भेटला तर असला तर.
तुम्ही कुठं कुठं पाहिलं?
हां मी सगळं गावात बघितलं त्याला.
सगळं पाहिलं.
हा
आणि मग पाणी भरा तिकडे वावरात बघायचं ना.
हा त्याच्यामुळे इकडे बघायला आलतो वावरा बिवरात, म्हणलं पुढं असेल तो.
त्याला ते तरी त्याला म्हणलं तुम्ही अरे जरा जपून जा इचू काट्याचं. मला नाही चल माझ्या बरोबर. तू जर यायचं नाही बरोबर पाणी भरायला मग
मला काय माहीतच नव्हतं ना, मग नंतर काय आलं.
काय नंतर काय लागतं, गायब झाला.
हां हां नंतर त्याच्या घरचे बघायला लागले त्याचे घर
तुम्ही मित्र आहे राव, तुम्ही मित्र होते राव. तू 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 तरी यायचं त्याचबरोबर माहिती आहे का? कसं आहे माहिती आहे, असं एकटं सोडल्यावर एकतरी ही वाटले खतरनाक आहे. इथं काय काढलं तुला माहिती असेल.
लय रे माहिती.
आता आपण एका दोघं गावाचे, त्यामुळे तरी मी आम्ही इकडे येत नाही भाऊ एकटा असलं तरी तू एकटा चालला होता.
हा ते रात्री भरा यायला तर एकटा
असं आहे. इकडे बिकडे तर नाही आता पण बघू वावरत गेला असेल.
इकडेच बघावं लागणार असून कुठेतरी तो एवढ्या वावरात पण
हां मग
यायला पाहिजे एवढ्या येतो घरी, पण काय आता.
हां त्या इकडे तर नाहीच होत. पुढं चाल बरं वावर बघू, याचं वावर नाही त्यांचं.
हा हेच आहे वावर त्यांचं.
बघू इकडे आपण बघू, भेटलाच भेटला.
अरे पण इकडून पुढून वाट बंद आहे.
वाट बंद आहे
हा बंद केलेली त्यांनी वाट.
मग दुसरी वाट कुठे आहे का?
चल ना मागून तिकडून इकडून आहे ना वाट.
चल मग.
हा
अवघड आहे त्या पोराचं, एकटं झेंडा ते आणि त्यात तुम्ही नाही गेले सोबत कसं आहे?
लय अवघड घ्यायचं. हा हा मला काय माहीतच नाही.
काय
तिथं असणार ते बरं का कुठं, बघू भेटला तर.
आपण रात्र धरून नाही म्हणल्यावर घरी यायला पाहिजे त्याने.
यायला पाहिजे होतं घरी, पण आता काय अरे, त्याची होडी
काय ए हरो,
म्हणजे इथंच असेल ते बरं का कुठं तरी.
अरे पण तो याडा हुल टाकून गेलाय कुठं?
त्याचीच, हा त्याचीच आहे. हा हा तीच घातली होती.
हम्म तीच आहे ते रात्री ती हेच घातली होती ना त्याने. इथं कुठे असणार मग ते.
कुठं बघायचं त्याला बाय, जायचं का वावरात त्याच्या?
चल बरं तिकडे बघू, असलं असला याचं वावर ना त्यांचं.
हा हेच वावर आहे. चल बरं.
तू तिकडे बघ, मी इकडे बघू. तू
हा मी इकडे बघतो.
इथंच कुठेतरी असणार बरं का तू.
पण इथं दिसणार बरं कुठं ते?
अरे पाणी कुठे बरं पण तो तिकडे वडला दिसत आहे तिकडे.
कुठं जायचं का तिकडं?
हा तिकडे असेल मग तो. त्याच्यामुळं वावर हिंडायची वेळ आली भो.
अय पोरा इकडे बघू चल.
कुताडे काय आला पळत तोंड घेऊन काय चाललं भाऊ.
आपण बघा आलो पण काय दिसना बावड्या कुठं.
बाकी बाकी पाणी भरला दिसत
हा, पाणी भरलेलं आहे बरं का.
येतं नाही मग इथं. त्याला आता कट कर. इकडे बघितलं का रे?
नाही तिकडे नाही बघितलं, बघायची का?
बरं बघू मी. मला तर नाही वाटत भाऊ इथं दिसतो
अरे इकडे कुठं असेल ते, इकडे तिथे विहीर आहे, तिथं काय करेल ते?
थोडं पडलं बिडं असेल ते त्याला पोहता येते का नाही?
हा, त्याला पोहता येतंय, आपण काय सांगता येतंय, आपण काय सांगता येतंय भाऊ.
तरी मारातच बोलू वाटतं तुला माहीत नाही. इकडे तर नाही बरं का,
नाही याच्यात तर नाही दिसत.
मला इकडे तर दिसेना का.
बरं जाऊ दे थोडा वेळ बसू.
ए ते ते थोडं बसू आपण पाच मिनटं.
हा
कसं मी दमलो दिवसभर कामं करून, घरच्यांनी मला ते बैलगाडीचे चाक करायला लावले.
मग मी त्याला बघायला आलो होतो.
आवड काम आहे. एक कुताडे आणले पाहिजे त्यांची, हे नुसते भोकात
आणायचे का मग बोल?
तुला नको जाऊ दे आपले.
नको का?
अयो
नाही हो रे बाजूला.
तुम्ही त्याला कुठं कुठं बघितलं होतं?
राखे गावात बघितलंय त्याला, पण रात्री कुठे भेटला तुम्हाला तो?
अरे याच रोडला भेटला होता साडेआठ नऊ वाजता वेळ असेल.
इथं. हां
काय आलं मी असं आलतो थोडं बाथरूम बिथरूम आलतो, ती भेटला आणि थोडं आमचं झालं झालं भेटलं कुठे भेटले मग झाले आम्ही थोडे नाही गप्पा झाल्या.
हां हम्म.
त्याला म्हणलं जरा जपून जा, रोड खतरनाक आहे.
हां
आणि तुला माहीत नाही का रोड कसा
माहिती ना हो.
माहिती आहे?
हां
मग त्याला सांगायचं ना कोणतरी सोबत यायचं.
नाही आलं पण आता काय नाही
तुला ती ही झाली घटना माहिती आहे त्या ही झाली त्या डीपीचं झालं. हां
हो, मला ते नाही माहिती.
तुला सविताबाईची घटना माहीत नाही?
नाही.
हां तुम्ही तिकडे नाही आला होते ना नाशिकला.
हां
अरे वीस वर्षापूर्वीची घटना बरं का. त्या ना काय करायची, ती म्हातारीच होती ना थोडीशी, त्या यायची सरपंच गोळा करायला यायची त्या साईडलाच.
इथं.
हां आणि काय त्यावेळेस ना थोडा पाऊस झाला होता दोन दिवस अगोदर. त्या दिवशी त्यावेळेस त्या दिवशी ती आली सरपंच गोळा करायला.
हां
काय झालं माहिती का, त्या डिप्पी खाली थोडं सरपण होतं, तिला वाटलं असेल सरपण गोळा करायला गेली तर तिथं श्वास झाला त्या वायरींचा, वायर बी निसटली असेल.
हां हम्म. हम्म. हां अंगावर पडले का डायरेक्ट जागेवर?
मग आणि डीपीची लाईट काय कमी आहे का? अरे ते सोड, तू इथं खैसो राहतोय या रोडला.
कुठं? हे रोडला?
मग त्याशी बघ आपली भेट झाली त्या त्या रात्री. तुम्ही तुम्ही म्हणले एकटाचा, मग गाडी भेट नव्हती.
हा झाली होती. हा
ते त्यावेळेस मी चाललो होतो, एक म्हातारं आहे फुल चादर बिदर घेऊन हिंडा कंदील घेऊन, माहिती का?
गावातलंच असून कोणतरी ते.
अरे गावातलं नाही रे, मी म्हणजे असं पाहिलं वाटलं आधी नाही का, नंतर झालं तर ते भूत निघालं असं गायब होतं डायरेक्ट, माहिती का?
मग हा
या आणि याच रोडला वाटत ती, त्यामुळे मी त्या म्हटलं जरा जपून जा.
गायब. मग
आता काय ना भाऊ, तो गायब झाला मला तर काय माहिती.
गायब नसन ते, असन कुठं तरी इथंच पडला असन.
म्हणून कुत्रे घेऊन सोबत हिंडा हिंडतो तुम्ही, माहिती का? कुत्रे कामाला येतात.
अरे तिकडे काय ते कुत्रे बघा, बघ तिकडे पळाले, तिथं काय
त्यांचे भांडणं झाले. अरे ते कुत्रे इकडे होते काय ते रे?
त्याला आंध्रे होते.
ए, तिकडे काय तरी होते कुत्रे बरं बघ तर रे.
चल बघायचं का जाऊन तिकडे?
कुत्र्यांना वास येतो माहिती आहे का?
मग चल बघू.
कुत्र्याला कुत्र्याचा वास शंभर टक्के येतो.
हा मग तिकडे असणारच आहे.
हा शंभर टक्के. चल बघू.
हा चल.
अरे ते चप्पल हे
कुठं आहे हे चप्पल म्हणा इथंच असन.
इथं कुठे असणार आहे.
हा
इकडे तर नाही कुठे बरं कोण.
कुठं बघत आता इथं मी बघतो इकडं.
इकडे बघ बरं, दिसतं कोणी
नाही इकडे काय नाही, इकडे पण नाही दिसत.
एवढा गॅस कोण असेल ते.
काय सांगता येतंय?
अरे चप्पल इथे म्हणलं कुठेतरी असेल ते शंभर टक्के.
हा चप्पल नाही म्हणले असणार.
ए बघ
मला कोण आवाज येतोय रे? आवाज येतोय कुठून तरी?
कुत्रे वाटत असेल या साईडला कुत्रे माहिती का? कुठून येतो तुला आवाज? तिकडून ना का?
हा इकडनं.
हा चल मग तिकडे बघू. अरे अरे किती तू हा किती?
कुठं आहे? आहे काय काय झालं त्याला?
अरे तू आज काय पडलं हे आवड्या?
अरे असं आहे बावड्या. अय काय झालं?
ए मेलं काय? सोने पाणी आणि पाणी ते नाही ये जाऊ दे, मरू दे, पाणी उचल.
पाणी देऊ का पाणी? तिकडे जाऊ का मग?
अरे असं टुंडा का झालाय बघ ना, असं वाकड वाकड झाला येऊ.
लय वाकडा झालाय तो.
सरळ बस, सरळ बस त्याला.
चल सरळ बसो. त्याची एक चप्पल काय बी
त्याची चुप इकडे ये.
आहे का चप्पल?
हा
चप्पल का तिकडे पडली.
नीट बसू, नीट बसू, नीट बसू.
कोण रे?
अरे आम्ही आम्ही कोणी नाही.
आम्ही हो तुला अख्ख्या गावात बघत होतो काल रात्री तो आला होता.
मला मला नाही ओळखला तुला, परत नाही भेटलं मी रात्री. मी घाल चप्पल, चप्पल घाल,
हां
आणि तू रात्री आला मग घरी का नाही आला मग?
कपडे बिपडे झटक.
घरी अरे ती आलेली आहे
हा
कोणती कोणती
कोण?
बया.
बाया?
हा तिने माझ्या अटॅक केलता
कोण बाया?
कोणची बाया?
ए येडेबीड झालं काय
पाणी भराया.
अरे काय झालं त्याला?
ते बघ.
खरं आली ती?
नाही हा आलती.
अरे असं काही नको बोलू तू.
अरे मी बघितलं माझ्या डोळ्यांनी.
कधी रात्री?
तर तुला रात्री म्हणलं होतं ना मी जपून जा.
हा रात्री.
तुम्हाला ऐकलंच नाही.
म्हणलं जाऊन दे, काय नसेल हे काही सांगत असेल.
पण कोणती बाई एवढं रात्रीचं ती का- कोण बाई, कोणची बाई यायला लागली इकडे यायला?
हा एवढ्या रात्री कोणची बाई तुला दिसली इथं?
इकडेच काय ती
नाही आलती ती, मला दिसली होती.
कुठं दिसली ती तुला?
घ्या इथं रस्त्यावर.
रस्त्यावर.
हा.
सोबत कोणतरी घेऊन यायचं मग.
मग तेच ना.
हे रोड खतरनाक म्हणलं होतं मी.
हा
नाही भेटलं कोणी, सगळे ज्याच्या त्याच्या कामात होते.
त्याला भेटला ना रात्री आणि सांगितलं होतं ना तुला.
तू मला घेऊन चालला होता, मी असतो इथं उताना पडलेलं.
मग तू यायचं ना त्याच्यासोबत.
नको भाऊ, मला भीती वाटते भूताची भाऊ, त्याला मी आज सांगितलंय त्यामुळं. आणि तू क तू तुला धरलं बिरलं कधी?
हा धरलं होतं
काय काय केलं मग?
मुंडकं.
मग धरलं होतं.
मी इथं कसं काय आलो ते पण नाही माहिती.
मग तिथं नाही ना तुला मग ते किती सांगितलं तू?
असू शकते ती पण.
कोणची
ती सविता.
कविता?
हा
माहिती बा.
आयला काल हे होते ना राव, काल अमावस्या होती.
हं.
त्याला सांगितलं काय त्याने ऐकलं नाही आता.
काय घरच्यांना अक्कल नाही.
मग ते काय रात्रीचं काय जायचं?
तू हा निघा पाणी भरायला, कळत नाही काय नाही.
मग दिवसा काय असं दिवसा जायचं तर
आता
आणि मग पोरगा झाला हिंडायचं अख्ख्या गावात.
आता त्यांना काय माहिती असं होणार आहे.
मग रस्ता अख्ख्या गावात बघितलं तुला.
बरं
चला मग आता काय याला घरी घेऊन जाऊ जरा.
चला
वा घरी वा, आणि जरा आता घ घरीच बसा,
हा
हं.
हा आता परत फिरत नका जाऊ.
पाणी बिणी पिऊ, जा घरी मग.
चला.
चला मलाच न्यावं लागणार त्याला घरी.
ए त्याला जपून नाही घरी.
तू आणि त्यो या वाटाने येऊ नका.
कोणती हो ही वाट काय म्हणजे बापाची काय
सूर घ्यायला आली ती सूर.
सून? कायची सून?
सूर नाही, ती सूड घ्यायला आली सूड.
सूड
डायरेक्ट.
आम्ही काय तिथं काय कोंबडं मारलंय तिथं काय केलंय आम्ही?
हा नाही तरी पण ह्या वाटेला फिरू नका तुम्ही दोघं.
नाही आम्ही दोघं नाही आणि एकटे पण नाही फिरणार भाऊ.
मी सांगतोय ते खरं आहे.
मग काल काय मी येडा होतो का सांगायला? चालला आता तोंड घेऊन, आता बरोबर तोंड घेऊन खाली चालले.
चल.
मी त्याला पण सांगितलं होतं आणि तुला पण सांगतोय, या वाटेला येऊ नको.
अरे काय सांगतोय. हा अरे काय आहे वाटायला?
सूड घ्यायला आली ती सूड.
अरे सोड मला तू. भाऊ जर असला ना आपल्याला कुठून.
अरे ते खरं आहे,
अमोल ते सगळं खोटं आहे, तू काही त्याचं ऐकतो? लहानपणापासून आम्ही मित्र आहेत.
ते खोटं आहे बरं काय. पण कसं माहिती का, त्या दिवशी ना त्याची अवस्था वेगळी होती माहिती का. असं कुठलाही माणूस कुठला काय असा ना अशी अवस्था नसती. ते घाबरलं होतं माहिती का, त्याचं बोलण्याचा बोबडी वळली होती. जरा नीट बघितलं, तू नाही नीट बघितलं पण मी नीट बघितलं.
विश्वास बसणार नाही आणि बसत पण नाही त्यासून अशा गोष्टींवर.
अरे तू कसं काय असं बोलू शकतो राव? तुझा विषय बसत नाही बसणार नाही. ते तुझा मित्र होतो ना, तो विषय बसत नाही ना.
मित्र आहे माझा त्यो.
एक काम कर, एक काम कर, आज आपण जाऊ.
विश्वास अशा गोष्टी विश्वासच नाही माझा.
काय बघ, तू तर नाही घाबरत, पण मला मला भीती वाटते.
मी घाबरतच नाही. हा
आपण काय करू, मी बुट्याला बोलतो आणि मुक्याला बोलतो, आपण असे चार जण मिळून जाऊ आज.
जाऊ ना संध्याकाळी जाऊ.
कसं आहे, तू तुझा मित्राला जीव नाही का, पण आमचा आहे तरी एका माणूस की आहे ना राव.
हा
आपण जाऊन बघू कोण आहे कसं नाही कसं नाही.
जाऊ मग संध्याकाळी.
हा शंभर टक्के आज सात किंवा आठ वाजता जाऊ.
हा
मी बुट्याला सांगतो, बघू काय म्हणतो काय नाही.
ओ बाबा बाबा, ओ बाबा
तेरी माँ की तो दिमाग खराब कर रहा है माधुर। कोण आहे?
मी वाचवा मला.
अरे तू कोण?
मी सौरभ.
सौरभ?
हा
कोणचा सौरभ? सौरभ गांगुली का सौरभ तिवारी? कोण?
सौरभ पात्र.
आता रे काय काम काढलं माझ्याकडे?
अहो मला ती ना दिसली होती ती बाया.
कोण? बाया?
हा
बाया तर सगळीकडेच आहे, तुला कोणती दिसली?
नाही, मी पाणी भरायला गेलतो ना तवा
कुठं?
तिकडं खाली.
पाणी तर दोन ठिकाणी भरतात, नळाचं पण आणि विहिरीचं पण. थोडे घालता
मी वावरात भरायला गेलतो,
वावरात काय घालता?
भराय पाणी.
कमून
म्हणलं चला आज लाईट तिथं भरून यावं. अरे बाबा काय पियले बिले काय रे? मग प्रश्न विचारतोय. बाबा खरा आहे का काय खोटा आहे बघावं लागेल.
काय काम पडलं माझ्याकडे?
बाबा तुम्हाला एक प्रश्न प्रश्न विचारू का?
मला पर्सनल?
हां हां.
अरे तुला नाश होईन प्रश्न विचारल्यावर.
तुम्ही तेवाले बाबा आहे का शिर्डीवाले बाबा आहे का ढुम्याचे बाबा आहे?
अरे मी जगाचा बाबा आहे.
जय बाबा की जय बाबा की. एक सांगू का?
हा बोल, सांग.
ती मला दिसली होती.
ती
हा
कोणती?
भूत.
भूत?
हा
अरे असे भूत आहे ना, मी आमच्या घराच्या दावणीला बांधत होतो. कोण ते नाव सांग फक्त तिचं.
ती तुमच्या घराच्या पलीकडे राहत होती ती.
आमच्या घराच्या पलीकडे?
हम्म
हा आठवलं मला.
उठवलं का?
ती सविता का?
हा तीच.
ती तुझ्या ती तुझ्या कस कस काय माग लागली होती? एवढे गावातले चांगले चांगले पोरं सोडल्यात आणि तुझ्यासारख्या दरिंद्राच्या नादी लागली ती कस काय? आम्ही काय कमी पडलो काय?
तुम्ही तर संन्यासी होते ना,
हो आम्ही संन्यासी.
मग तुम्ही तसं करता तुम्हाला काही वाटतं का नाही?
वाटतं का म्हणजे?
मादार
शिवी द्यायची नाही, नाही तुला भस्म करून टाकीन.
तू काय भस्म करतो? मी तुला करतो भस्म. माझं चुकलं, मला काहीतरी उपाय सांगा.
कशाचा उपाय?
तेच त्या भुतनीपासून कसं पिछा सोडवू?
तुला पिछा सोडायचा आहे का?
हम्म
घाबरलाय काय?
हा
पण उपाय सांगायला तुला मी तुला पैसे द्यावे लागतील मला,
देईन.
आणि काही सामग्री पण लागल.
चालन चालन घेऊन येईन.
तर नीट ऐक, रात्र आहे चंद्राची, दिवस आहे सूर्याचा.
हां सांगा. हम्म. हम्म.
तुला दोन मांजरेचे काळ केस, सापाचं दूध आणि ते सगळं मिश्रण करून जास्वंदीचं फूल घ्यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
फूल ते लावायचं नाही कुठं, ते सगळं मिक्स करायचं.
कुठं लावायचं? हम्म. हम्म.
आणि जेव्हा शुक्रवार असतो, या महिन्याचा शुक्रवारी रात्री अमावस्येच्या वेळेस रात्री एकला उठायचं.
हम्म. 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 होतोय दोन वाजता, मग एक वाजता उठून काय करू?
काय करू, तिकडंच मर रे.
असं नका करू राव, सांगा सांगा.
मग उठला ना परत सांगतो.
हम्म.
उठ, ते नाही काय बनिया, ते नाही उठवायचं.
तो उठलेले. काय काय उठवायचं?
रात्री तू स्वतः उठायचं, ते मिश्रण घ्यायचं आणि तुला जिथं दिसली होती का मरा गेला होता तिथं तिथं ते ठेवायचं आणि तिला आवाज द्यायचा.
हां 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 हा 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 हा. हम्म. बाबा त्यावेळेस तर लय गारठ्या असते हो.
मग स्वेटर काय मराय गेलाय काय, स्वेटर घालून जा, पण जा हे सगळं कर आणि मला आल्यावर दोन हजार रुपये दे.
चालेल चालेल. हां हां. ओ बाबा ऐका ना, तुम्हाला घेऊन जाऊ का हो तिच्याकडे?
हा ते काय, अरे ती तुला लागली ना, मला घेऊन तिथं काय बोंबलंय का तिथं?
मग तुम्ही
तुला एकट्याला जावं लागेल.
नाही जातो ना एकट्याला.
हो
मग कोणतरी सोबत पाहिजे ना, परत दुसऱ्यांदा लागली तर मग काय करू?
म्हणजे तू आमच्यामुळे उठलाय काय, तर जमणार नाही तुला, ते एकट्याला जावं लागेल. एकटा तू गेला मग तुझं ते काम होऊन जाईल.
नक्की.
फक्त उद्या सकाळी माझ्याकडे ये. तुझ्या मित्रांना घेऊन जाऊ नको, तिथं मुळं उठलेले
काय कोण उठले?
मित्र मित्र.
मित्र उठले होय.
हो, माझे पैसे कधी देणार मग? हप्ता आणले तर दे.
ओ बाबा ऐका ना, एक अडचण आहे राव.
काय अडचण?
हा
आता कशाची अडचण?
माझ्या पैसेच नाही राव, माझ्या खात्यावर लिहून ठेवा ना.
खात्यावर हे काय किराणा दुकान एक काय खात्याला होतो पाय येऊन परत येऊन ए शिवी देऊ नको, जा आणि तेवढं सांगितलं तेवढं कर, जा.
हम्म. तुमच्या आईच्या पाया पडतो मी, घालू आपण. बाबा चालेल.
हेच आहे तिचं घर.